मित्र हो, नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या पुरस्काराने दोनदा गौरविण्यात आलेल्या जामसंडे येथील श्रीराम मोरेश्वर गोगटे प्रशालेच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ संस्थाध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. श्रीफळ वाढवून क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांनी केले. उपस्थितांचे स्वागत मुख्याध्यापक श्री Sunil Jadhav यांनी केले. याप्रसंगी क्रीडा शिक्षक श्री मोहन सनगाळे यांनी खेळाडूंना क्रीडा शपथ दिली.
अशी शपथ घेतो की या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. या क्रीडा महोत्सवात होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू. क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे आम्ही एकनिष्ठेने पालन करू व खऱ्या खिलाडू वृत्तीने वागून पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानू. स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. आमची शाळा, आमचे राज्य व देशाचा सन्मान आणि गौरव होईल अशा ईर्षेने या क्रीडा महोत्सवात सहभागी होऊन स्पर्धा पार पाडू. जय हिंद, जय भारत.
या प्रसंगी क्रीडा समिती अध्यक्ष प्रशांत वारीक, मुख्याध्यापक Sunil Jadhav, संस्था सचिव प्रवीण जोग, सुभाष धुरी, क्रीडा शिक्षक मृत्युंजय मुणगेकर, पराग हिरनाईक, मोहन सनगाळे, गुरु पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
वारीक सर.
8 दिवस चालणाऱ्या या क्रीडा महोत्सवात वैयक्तिक खेळात मैदानी प्रकारात 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, मिडी बॉल, गोळाफेक, दोरी उड्या, सूर्यनमस्कार, जागेवर लांब उडी, स्लो सायकलिंग, तर सांघिक खेळामध्ये खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, रिले, इंडोअर खेळामध्ये कॅरम व बुद्धिबळ अशा क्रीडा प्रकारात स्पर्धा होणार आहेत. या संपूर्ण स्पर्धा क्रीडा शिक्षक श्री मृत्युंजय मुणगेकर, श्री पराग हिरनाईक, मोहन सनगाळे, समीरा राऊत, मंगेश गिरकर, संजीवनी जाधव, प्रज्ञा चव्हाण, विनायक जाधव व सतीश कर्ले ह्या स्पर्धा घेणार आहेत.
आठवी ब विरुद्ध सातवी अ.
जिल्हा, विभाग व राज्य स्तरावर दैदिप्यमान कामगिरी करणारे खेळाडू गोगटे संकुलात घडवले जातात.
प्रयत्न करताना सुंदर पकड. राहील घाडी नारिंग्र्याचा कडकडीचे ऊन. सुंदर खेळाचं प्रदर्शन. आठवी प्रयत्न करताना सुंदर पकड. आणि.